शिवसेनेची मुलुख मैदान तोफ आदरणीय सुषमाताई अंधारे, ज्यांची अख्खा मतदारसंघ या सभेची वाट बघत होता. अनेकांची मागणी होती की ताईंची सभा झालीच पाहिजे, मागच्या वेळी जिथं झाली तिथेच झाली पाहिजे, कारण की हे ग्राउंड मागच्या वेळी ताईंच्या सभेला पहिल्यांदा भरलं असा इतिहास होता आणि आज तो इतिहासाची पुनरावृत्ती झाली, तो दुसऱ्यांदा हे ग्राउंड भरलेलं आहे. आपण अशा ताईंचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मंचावर आज उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते, अध्यक्ष, कार्यकर्ते आणि या मतदारसंघातील सर्व माता भगिनी बांधवांनो आणि पत्रकार बांधवांनो, आज मी इथं फक्त विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. पाचोरा शहरातील विकासाचा दिंडोरा पिटणाऱ्यांना माझे काही जाहीर प्रश्न आहेत, ते मी आज बोलणार आहे. आज या पाचोरा शहरामध्ये 8-8, 10-10 दिवस नळाला पाणी येत नाही, याला विकास म्हणायचा का? वॉटर फिल्ट्रेशन प्लांट हा बंद आहे आणि आमच्या इथल्या नागरिकांना अशुद्ध पाणी प्यायला मिळतं, जनतेचं आरोग्य धोक्यात आहे, याला आपण विकास म्हणायचा का? बहुळा धरणावरून पाईपलाईन केली, करोडो रुपये त्याच्यात घातले, त्या पाईपलाईनचं काय झालं? ह्या प्रश्नांची उत्तरं पाहिजे. शहरातील अनेक नागरी सुविधेसाठी राखीव असलेले जे भूखंड होते ते भूखंड कुणी खाल्ले? स्मशानभूमीजवळ नदीवरील जो पूल आहे तो फक्त पूल आहे, पण त्याला रस्ता नाही. आपण याला विकास म्हणायचा का? त्यांना सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फक्त एकमेव MM कॉलेजचं ग्राउंड आहे आणि किंबहुना काही लोक रोडवर फिरायला जातात, स्वतःचा जीव धोक्यात टाकून फिरायला जातात. त्यासाठी 10 वर्ष आपण काय केलं? पोलीस भरतीचे विद्यार्थी असतील, सैन्य भरतीचे विद्यार्थी असतील, हे तरुण रस्त्यावर सराव करतात, त्यासाठी आपण काही वेगळं केलंय का? 10 वर्षात सत्ताधारी पक्षात आपण असताना सुद्धा शहरासाठी क्रीडा संकुल नाही, जलतरण तलाव नाही, नाट्यगृह नाही, चांगला बगीचा गार्डन नाही, मग आपण विकास कोणता केला? उलट मी म्हणेल की या पाचोरा शहरातील भूखंडाचं श्रीखंड आपण खाल्लेलं आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
आमच्या बेरोजगार तरुण दिशाहीन झालाय. शेतकरी आणि शेतमजूर वाऱ्यावर आहे. महिला आमच्या मतदारसंघामध्ये असुरक्षित आहेत. व्यापारी आणि जनता प्रचंड भयभीत आहेत. गुंडगिरी आणि दहशत या गोष्टींचा अतिरेक या मतदारसंघात झालेला आहे. शासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे दहशतीखाली वागतायत. कमिशन आणि टक्केवारी, गुंडगिरी आणि लाचारी याचा कलंक या मतदारसंघाला लागलेला आहे. कालच्या सभेत आमदार म्हटले की मी 3000 कोटीचा, याच्या अगोदर ते म्हटले की मी 3000 कोटीचा विकास केला. आमदार सुद्धा बोलले कालच्या सभेत की मी 3000 कोटीचा विकास केला आणि मुख्यमंत्री म्हणतात मी तुम्हाला 4000 कोटी दिले, मग आता तुम्ही जनतेला 1000 कोटीचा हिशोब द्यावाच लागेल. आहे. कारण गेल्या 1-1.5 महिन्यापासून मी शेतकरी संवाद यात्रेच्या निमित्ताने जेव्हा फिरते आहे त्यावेळी मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की कामांचा दर्जा काय आहे. त्यामुळे ही कामं जी तुम्ही 4000 कोटी, 3000 कोटी जे काय आकडा असेल ती जी कामं तुम्ही सांगतायत त्याचा दर्जा अतिशय खालचा दर्जा आहे. शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य, रस्ते, सिंचन, बेरोजगारी, शेतकरी, उद्योग, व्यापार सर्व समस्या असताना सुद्धा भूलथापा, दादागिरी आणि गुंडगिरी, जुगार, दोन नंबरच्या धंद्यांचा या मतदारसंघामध्ये सुळसुळाट सुरू आहे. ह्या सगळ्या गोष्टींना आपण विकास म्हणायचा का? या प्रश्नांचे उत्तर आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहेत. बांधवांनो, मी आपल्याला या मतदारसंघाची लेक आणि मतदारसंघाची बहीण म्हणून मी आपल्या सगळ्यांना या गोष्ट मी काय करणार आहे या गोष्टींचं मी आपल्याला वचन देते. मी या शहरासाठी शुद्ध पाणी आणणार आहे आणि जनतेचं आरोग्य चांगल्या पद्धतीने राहण्यासाठी मी त्या गोष्टीचं मी नियोजन करणार आहे. दहशत, दादागिरी आणि गुंडगिरी, 2 नंबरचे धंदे या मतदारसंघातून मी हद्दपार करणार आहे. महिला, व्यापारी, पत्रकार, नागरिक, अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सुरक्षिततेची हमी मी घेणार आहे. बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी रोजगार निर्मितीवर मी भर देणार आहे. नवीन उद्योग या मतदारसंघात आणणार आहे. उद्योगवाढ आणि स्वयंरोजगारच्या योजना मी या मतदारसंघात आणेन आणि तरुणांचं सक्षमीकरण करेन, जेणेकरून आमचा जो युवक आहे तो आज भरकटला जातो आहे, वेगवेगळ्या व्यसनांकडे तो जातो आहे, तो चुकीच्या मार्गाला जाणार नाही याची मी काळजी घेणार आहे.
शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रथम प्राधान्य देणार आहे. मग ते हमीभाव असतील, मग तो शेतमाल प्रक्रिया करणारे उद्योग असतील, कोल्ड स्टोरेज असेल, खतं किंवा औषधांवरचा जो काही GST आहे ते माफ करण्यासाठी, अशा शेतकऱ्यांच्या गोष्टींसाठी मी पाठपुरावा हा मी माझ्या काळात करेल, हे मी आपल्या सगळ्यांना वचन देते. त्याचं सौंदर्यीकरण मी करेन, अद्ययावत नाट्यगृह इथे आणण्याचा प्रयत्न करेन, जलतरण तलाव इथे आणेल, क्रीडा संकुल जे आजपर्यंत अपूर्ण अवस्थेत आहे त्याला मी चांगलं रूप आणण्याचा मी प्रयत्न करेन, लहान मुलं, महिला आणि वृद्धांसाठी चांगलं उद्यान आणेल, ऑक्सिजन पार्क असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, ह्या सगळ्या गोष्टी आणून हे पाचोरा आणि भडगाव शहर सुंदर कसं होईल अशी ओळख निर्माण करण्याचं मी काम करेन. बांधवांनो, दलित आणि आदिवासी बांधवांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न देखील मी प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमदारांनी माझ्या नावाचा डमी उमेदवार इथे उभा केलेला आहे अशी खोट. आता ते काय करतील की वैशालीताई सुर्यवंशी यांनी भावाला पाठिंबा दिला अशी खोटी अफवा पसरवणार आहेत. त्यांची तयारी तशी चाललेली आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. माझा त्यांना सवाल आहे, जर आपण 3000 कोटीची कामं केलेली असतील तर डमी वैशाली सुर्यवंशी नावाची उमेदवार उभी करण्याची गरज काय पडली, हा माझा त्यांना सवाल आहे. मला म्हणतात की आपण ताई मुद्दे बघते, वाचून बोलते. मी शिकलेली आहे म्हणून मी वाचते आणि मला असं वाटतं की मुद्दे बघणं आणि बोलणं याच्यात वाईट काहीच नाही आहे. पण बांधवांनो, मी तुम्हाला एक सांगते, मी चुका करणार नाही. मी मुद्दे समोर ठेवलं म्हणजे मी मुद्देसूद बोलेल. मला चूक करायचीच नाही आहे म्हणून मी बघते. त्यांना काय बोलायचं ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी बोलत राहावं, मला त्याचा काहीच फरक पडत नाही. त्यावेळी मी खूप भावनिक होती, माझी सुरुवात होती आणि महिला ह्या थोड्या इमोशनल असतात, भावनिक असतात आणि त्यातल्या त्यात बहीण म्हटल्यानंतर ती भावनिक असतेच. मी मागच्या वेळी भावनिक झाली होती, परंतु यांचे मला सगळ्यांचे एवढे अनुभव आले, म्हणजे मी एकावर बोलणार नाही, सगळ्यांचेच मला अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे मी आता पक्की झालेली आहे. अगदी प्रत्येक गोष्ट झेलण्याची कपॅसिटी माझ्यामध्ये आलेली आहे, हे मी आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगते.
इतके आघात आल्यानंतर मला स्ट्रॉंग तर बनावंच लागेल ना, नाहीतर मग पुन्हा होईल, ताई एक महिला आहे, ताई काय करू शकते, ताई पोलीस स्टेशनचे कामं करणार नाही, ताई भावाला सरेंडर होऊन जाईल. अशा खूप अफवा आहे. मी 2.5 वर्षापासून त्या गोष्टी ऐकते. थांबा, इलेक्शन जवळ येऊ द्या, ताई बरोबर मॅनेज करून घेऊ आम्ही बाई ताईला. ह्या अशा गोष्टी भरपूर ऐकलेल्या आहेत. त्यामुळे मी हळूहळू स्ट्रॉंग झाले. अमोल भाऊ माझ्यावर आरोप करतात. आरोप करण्यापूर्वी भाजप सरकार सत्तेवर असताना आपण मतदारसंघामध्ये कोणती विकास कामे करून घेतली याचा मला जाब आपण द्यावा. सत्ता तुमचीच होती, तुम्ही काय कामं केली ते अगोदर सांगा. माझ्यावर बोलण्याच्या अगोदर तुम्ही तुमचं बघा. उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी किंवा माघारीच्या दिवशीची गोष्ट सांगते. उमेदवारी अर्ज माघारीच्या दिवशी जो काही प्रकार घडला, गुंडांची टोळी, गुंडागर्दी ज्या पद्धतीने झाली ती तुम्ही सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेली आहे. ह्यांची कोणाचीही जर सत्ता आली तर या मतदारसंघामध्ये गुंडा राज तयार होणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. बांधवांनो, मी हा शब्द जो बोलते आहे तो मी जाणीवपूर्वक बोलते आहे. आपण प्रत्येक उमेदवाराचा मागचा इतिहास बघून घ्यायचा आहे. मी खूप जाणीवपूर्वक बोलते, म्हणून माझी कळकळीची विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपण विचार करून निर्णय घ्यावा. बांधवांनो, उमेद ही गुंडांचे सम्राट आहेत, गोरगरिबांना लुटणारे पण आहेत. सगळेजण आता भूलतापा देतील, जातीपातीचं राजकारण करतायत. निवडणूक आली की जात दिसते, असं जातीपातीचं राजकारण करतायत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, यांच्या भूलतापांना आपण कुठेही बळी पडू नका आणि त्यापासून आपण सावध राहा. त्यांच्या भूलतापांना, पैशांना देखील बळी पडू नका. आणि या मतदारसंघामध्ये भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि सर्वांगीण विकासासाठी आपण मला आशीर्वाद द्या. ही संधी शेवटची संधी आहे, मी आपल्याला सांगते. जर आपण ही संधी गमावली तर आपल्या पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. या मतदारसंघात सुद्धा बदल होणं गरजेचं आहे आणि सबंध महाराष्ट्रात हा बदल होणं गरजेचं आहे. बांधवांनो, या निवडणुकीत मी आता खूप जास्त वेळ बोलणार नाही, कारण आपण सगळेजण ताईंना ऐकण्यासाठी आलेले आहात. मी तर बोलतेच नेहमी, पण माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आपली निशाणी आहे मशाल. आपलं EVMवर बटन आहे 2 नंबरचं.
2 नंबरचं बटन दाबून आपण 2 नंबरचे धंदे बंद करण्यासाठी आपण मशाल या निशाणीवर आपलं मतदान करून मला भरभरून मतांचा आशीर्वाद द्यावा ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आणि या मतदारसंघात शिवसेनेची पहिली महिला आमदार म्हणून निवडून देण्यासाठीची चा आपण निर्णय घ्यावा आणि तसा निकाल लावावा, मी अशी आपल्याला हा इतिहास घडवावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आणि आता आपली मुलूक मैदान तो बोलणार आहे, त्यामुळे मी इथेच थांब.